त्याचबरोबर 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेणारं हे आपलं पहिलं सरकार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं हे सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आज अवकाळी पाऊस पडतोय, कुठं गारपीट होते, निवडणुका जरी असल्या तरी सुद्धा मी स्वतः विभागीय आयुक्त असेल, मुख्य सचिव असतील, संबंधित जिल्हाधिकारी असतील, त्यांना माझ्या सूचना पहिल्या असतात. निवडणुका येतात जातात, परंतु शेतकऱ्याला कुठेही नुकसान होऊ नये, शेतकरी वाऱ्यावर सोडता कामा नये, म्हणून तात्काळ पंचनामे करा, त्यांना मदत द्या, ह्या सगळ्या सूचना आपल्या आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण शेत एक इकडे जो काही गैरसमज काही लोक पसरवतात की कापूस आणि संत्र्याच्या भावासंदर्भात 21-22 ला 13,500 प्रति क्विंटल होता, ते खरं आहे. जगामध्ये तेव्हा कापूस महाग होता, आपला दर जागतिक पातळीवर ठरतो. तेव्हा बाजारपेठेत कापसाचा भाव 13,000 ते 14,000 होता, म्हणून शेतकऱ्यांना तेवढा भाव मिळत होता. आज कापसाचे भाव सगळीकडे पडलेत आणि म्हणून तो 8,000 वर आलाय. आज जगामध्ये कापसाला किती भाव द्यायचा हे अमेरिकेच्या नॅसडॅक मार्केटच्या कापसाच्या भावावर ठरवत असते किंमत. आणि म्हणून त्यामुळे कापसाच्या भावाशी आणि अगोदरच्या सरकारचा कोणाचा काही काडीचाही संबंध नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. परंतु संत्रा निर्यात करताना देखील बांगलादेशने आपलं आयात शुल्क 20 रुपये प्रति किलोवरून 40 रुपये केलं, 80 रुपये केलं, त्यामुळे देखील आपला संत्रा बांगलादेशला निर्यात होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपल्याला मी सांगू इच्छितो, हे सरकार देणार आहे. या बाबतीमध्ये आम्ही कापूस, सोयाबीन आणि संत्रा या बाबतीमध्ये आता मी थेट काही बोलता मला येणार नाही, आचारसंहिता लागली आहे. परंतु आचारसंहिता संपल्यानंतर थेट शेतकऱ्यांना या बाबतीमध्ये कापूस आणि संत्र्याच्या बाबतीमध्ये दिलासा दिल्याशिवाय हे सरकार स्वस्थ बसणार नाही, हा आपल्याला मी मुख्यमंत्री म्हणून शब्द देऊ इच्छितो. कारण आपल्याला मी सांगतो की हे सरकार 1.5-2 वर्षापूर्वी स्थापन झालं, आतापर्यंत अवकाळी गारपीट अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आतापर्यंतचा इतिहास तुम्ही बघा, 15,000 कोटी रुपये आपण दिले, 15,000 कोटी रुपये. सततचा पाऊस नुकसानी धरत नव्हते, आपण तो धरायला लावला. 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले आपण, NDRF चे नॉर्म बदलून टाकले. शेवटी शेतकरी मायबाप हा आपला अन्नदाता आहे. आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आज मी सांगतो की 1.5-2 वर्षामध्ये हे नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना 6,000 रुपये पीक विमा योजना या सगळ्या याच्यातून आपण मोजले पैसे तर 45,000 कोटी रुपये या 1.75 वर्षात आपण शेतकऱ्यांसाठी खर्च केले. हे.